शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे आणि त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय संतोष पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आसन ग्रहण करावं. त्यासोबतच विद्यालयाचे उपमुख्याध्यापक किरण देशपांडे सर व आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक डी डी सोंडेकर सर यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतील की ही स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे काय आहे. स्कॉलरशिप परीक्षा ही इयत्ता पाचवी आणि आठवी या दोन वर्गांसाठी असते. या परीक्षेला एक आगळं वेगळं महत्त्व असं आहे. या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी प्रविष्ट होतात त्यांना प्रचंड मेहनत ही करावी लागते आणि त्या प्रचंड मेहनतीनंतरच त्यांना तिथे यश मिळतं. या परीक्षेचे फायदे असे आहेत की या परीक्षेमुळं विद्यार्थ्याला थोडासा आर्थिक हातभार लागतो, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, विद्यार्थ्याचा बौद्धिक विकास होतो. या परीक्षेचा अभ्यास करत असतानाच शालेय अभ्यासक्रमाची सुद्धा आपोआप तयारी होते, विद्यार्थ्यांची क्षमता वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भविष्यामध्ये विद्यार्थ्याला करिअर कोणतं निवडायचं याबाबत त्याची स्पष्टता होते. अशा या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा आता इथे छोटासा सत्कार होणार आहे. कालच आपण नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिन साजरा केला आणि याच शुभ दिनी या शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल लागलेला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं ही परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेचा उत्कृष्ट असा निकाल लागलेला आहे. सर्वप्रथम जे काही गुणवान विद्यार्थी आहेत, यशस्वी विद्यार्थी आहेत, त्या सगळ्यांनाच एकत्रित इथं समोर बोलवतो. ज्यांचं नाव घेतलं तरी ताबडतोब इथं समोर येऊन थांबायचं आहे.
तन्मय भुतडा, कुमारी सानवी शितळे, चिरंजीव विठ्ठल बोरसे, चिरंजीव प्रज्वल ठाकर, चिरंजीव सक्षम आर्दड. लवकर लवकर या बेटा, आपल्याला पुढं वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळं गुणवान विद्यार्थ्यांनी इथे येऊन थांबायचंय. कुमारी आर्या घांडगे, चिरंजीव शार्दूल जोशी, चिरंजीव प्रणव घोडके, कुमारी दर्शना जोशी, कुमारी प्राची शिंदे, कुमारी श्रेया त्याबरोबर, त्यासोबतच चिरंजीव सोहम आर्दड. बालमित्रांनो, मला सांगायला फार फार आनंद होतो आहे आणि अतिशय आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची अशी गोष्ट आहे की पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यावेळेस चिरंजीव तन्मय जयकिशन भुतडा हा एकोणनव्वद पॉईंट नऊ तीन टक्के गुण घेऊन जिल्ह्यामध्ये दुसरा आलेला आहे आणि त्यासोबतच तो राज्य यादीमध्ये सतरावा आलेला आहे. त्याचं सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ व आपल्या शिष्यवृत्ती विभागातर्फे कंपास पेटी ही बक्षीस म्हणून दिली जाते. तर मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक व उपमुख्याध्यापक सरांना विनंती करतो की त्यांनी या गुणवान विद्यार्थ्याचा सत्कार करावा. तन्मय जयकिशन भुतडा. त्यानंतर कुमारी सानवी गजानन चितळे ही विद्यार्थिनी नवोदय विद्यालय परीक्षेच्या परीक्षेमध्ये प्रवेश परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली होती. त्यासोबतच पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये सुद्धा शिष्यवृत्ती धारक झाले. जिल्ह्यामध्ये ती चौथी आलेली आहे. तिचं सुद्धा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. त्यानंतर चिरंजीव विठ्ठल अजय कुमार बोरसे हा विद्यार्थी पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जिल्ह्यात विसावा आलेला आहे. अठ्याहत्तर टक्के त्यानं गुण घेतलेले आहेत. याचं सुद्धा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर चिरंजीव सक्षम सुरेश आर्दड हा आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये त्यानं भरघोस यश मिळवलेलं आहे. एकोणऐंशी पॉईंट आठ सहा टक्के गुण घेऊन जिल्ह्यामध्ये तो सातवा आलेला आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा यासाठी. कुमारी आर्या भाऊराव गांडगे ही जिल्ह्यामध्ये अकरावी आलेली आहे आणि या विद्यार्थिनीनं चौऱ्याहत्तर पॉईंट चार नऊ टक्के गुण घेऊन अतिशय भरघोस असं यश तिनं मिळवलेलं आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेची मान उंचवलेली आहे. तुम्ही जोरदार टाळ्या यांच्यासाठी वाजवल्याच पाहिजे.
यानंतर चिरंजीव शार्दूल विजय जोशी जिल्ह्यात बारावा आलेला आहे. चौऱ्याहत्तर पॉईंट दोन नऊ टक्के यानं गुण मिळवलेले आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की सर्व या गुणवान विद्यार्थ्यांचा त्यांनी इथं सन्मान करावा, सत्कार करावा. शार्दूल जोशी काही अपरिहार्य कारणामुळे तो येऊ शकला नाही, त्याच्यासाठी सगळेजण एकदा जोरदार टाळ्या वाजवा, त्याला तिथंच ऐकू गेल्या पाहिजेत. चिरंजीव प्रणव रमेश घोडके जिल्ह्यात सव्वीसावा आलेला आहे. एकाहत्तर पॉईंट एक चार टक्के त्यानं गुण घेतलेले आहेत. आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत यानं यश मिळवलेलं आहे. कुमारी दर्शना रेणुकादास जोशी या विद्यार्थीनं आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जिल्ह्यामध्ये एकोणचाळीसावा क्रमांक तिनं मिळवलेला आहे. अडुसष्ट पॉईंट चार नऊ टक्के तिनं गुण घेऊन यश संपादन केलेले आहे. विद्यार्थ्यांना टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही जितक्या टाळ्या वाजवताल तितके वहीचे कागद त्यांनी भरलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा. कुमारी प्राची बालासाहेब शिंदे जिल्ह्यात अठ्ठेचाळीसावी आलेली आहे. सदुसष्ट पॉईंट एक एक टक्के तिनं गुण घेतलेले आहेत आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक सर या त्यांचा सत्कार करत आहेत. जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर कुमारी श्रेया राजू दयावारवार या विद्यार्थिनीनं जिल्ह्यामध्ये शहात्तरावा रँक तिने मिळवलेला आहे. त्रेसष्ट पॉईंट सात पाच टक्के गुण तिनं मिळवलेले आहेत. यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या तुम्ही वाजवल्या पाहिजेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तीन विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सात विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. पण मला सांगायला थोडंसं खेद होतो आहे, शासकीय नियमामुळे आपला एक विद्यार्थी खरं तर दोनशे तीस मार्क त्यानं गुण घेतलेले आहेत, पण फक्त एक महिना वय त्याचं जास्त भरल्यामुळे तो शिष्यवृत्ती धारक होऊ शकलेला नाहीये. तरी पण आपण या व्यासपीठावर त्याचा आपण इथं सत्कार करणार आहोत आणि तो विद्यार्थी आहे पाचवी स्कॉलरशिपचा चिरंजीव प्रज्वल शरद ठाकर. या विद्यार्थ्यानं दोनशे तीस गुण मिळवलेले आहेत. इयत्ता चौथी पासूनच त्यानं शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला होता. अतिशय मेहनती विद्यार्थी आहे, यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. याला जरी शिष्यवृत्ती मिळाली नाही तरी तुमच्या टाळ्यांचा आनंद त्याला मिळाला पाहिजे. आणि अगदी त्याच त्याचप्रमाणे एक आठवीचा एक विद्यार्थी आहे, त्याच्या बाबतीत अशाच पद्धतीने छोटस शासकीय नियमावलीमध्ये तो थोड्या ह्याच्यामध्ये अडकून राहिला आहे आणि तो विद्यार्थी म्हणजेच काय, चिरंजीव सोहम सुरेश आर्दड यानं त्रेसष्ट पॉईंट आठ टक्के गुण मिळवलेत आणि त्याच मार्काला ही लिस्ट क्लोज झाली, पण त्याचं नाव त्याच्यामध्ये येऊ शकलं नाही. तरी पण आपण या व्यासपीठावर त्याचा इथं सत्कार करतो आहोत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं.
मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. खरं तर पाचवी आणि आठवी या शिष्यवृत्तीचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जे गुरुजन वर्ग आहेत, या गुरुजन वर्गांचा मोलाचा त्यामध्ये वाटा आहे. त्यामध्ये नवोदय विभाग प्रमुख पल्लेवाड सर व पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेला शिकवणारे आदरणीय माझे बंधू शिक्षक बंधू भगिनी आहेत श्रीयुत पद्मावत सर, श्री गजानन मुळी सर, सौ आरती कदम मॅडम, सौ वर्षा कदम मॅडम, श्री सुनील तोडकर सर, श्री अरविंद आंबेकर, श्री श्री बाळू बुधवंत सर, या सगळ्यांचीही मी शब्दसुमनाने आभार मानतो. आणि त्यासोबतच पाचवी आणि आठवीला शिकवणाऱ्या सर्व गुरुजन वर्गांचेही मी इथं आभार मानतो. त्यांच्या सगळ्यांच्याच सहकार्याशिवाय हे यश इथपर्यंत मिळवणं शक्य नव्हतं. अशा प्रकारे बालमित्रांनो, पाचवी आणि आठवी ही जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे अतिशय एक महत्वाचा असा हा टप्पा असतो. मी या व्यासपीठाद्वारे तुम्हाला सगळ्यांनाच आवाहन करतो की तुम्ही सुद्धा आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रविष्ट होऊन अभ्यास केला पाहिजे. पाचवी शिष्यवृत्तीला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी प्रविष्ट व्हायला पाहिजे. आदरणीय मुख्याध्यापक सर, उपमुख्याध्यापक सर यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. त्यासोबतच गुणवान विद्यार्थ्यांचा त्यांनी यथोचित सन्मान करून त्यांचा आनंद द्विगुणित केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा शांततेनं, अतिशय एकाग्रतेनं तुम्ही ऐकलात, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि या गुणवान विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी मी मुख्याध्यापक सरांना विनंती करतो की त्यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्या.
इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीने खूप खूप हार्दिक अभिनंदन. एखाद्या परीक्षेमध्ये तुम्ही यश संपादन करतात तर ते काही एका दिवसाचं काम नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर ठरवून अभ्यासाचं नियोजन करून सातत्य आणि नियमितपणा ठेवून काम करावं लागतं. ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासात सातत्य ठेवलेलं आहे.
तसंच नुसत्या तुमच्या नियमितपणामुळे यश मिळत नाही, त्यासाठी मार्गदर्शनाची सुद्धा खूप आवश्यकता असते. आपल्या पाचवीच्या शिष्यवृत्ती वर्गांची सुरुवात शाळा भरायच्या अगोदर कडगे सरांची सुरू झालेली असते. आठवीचे जादा तासिका शिष्यवृत्ती परीक्षेचे होत असतात आणि या सगळ्या वर्गावर्गातून सर्व सहकारी बंधू भगिनी त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतात. तुम्हाला जे काही येतं दिशा देण्याचं काम या सगळ्या अध्यापनामधून होत असतं. वर्गात तुम्ही मन लावून ऐकणं, मनापासून ऐकून त्याचं मनन करणं, चिंतन करणं, जे तुमच्या लक्षात आलेले त्याच्याविषयी सातत्य आणि नियमितपणानं सराव करणं, अभ्यास करणं, याचाच परिणाम म्हणजे अशा प्रकारचं यश मुलं संपादन करत असतात. या वर्षीच्या आपल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शाळेतून दहा विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत. आपल्या शाळेसाठी ही गौरवाची गोष्ट आहे. आपणही सर्व विद्यार्थी पाचवीला नवीन प्रवेशित झालेला आणि आठवीच्या वर्गामध्ये असणारे देखील तुम्ही देखील या विद्यार्थ्यांकडून प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा जोमानं नव्या उत्साहानं अभ्यासाला सुरुवात करा. अशाच प्रकारचे यश तुम्ही देखील संपादन करू शकतात. जो अभ्यास करील, सराव करील आणि आपल्या गुरुजनांचं मनापासून ऐकेल तो विद्यार्थी निश्चितच जीवनामध्ये यशस्वी होईल. या निमित्तानं आपण सर्वजण उन्हात बसलेला आहात, जास्त वेळ न बोलता पुन्हा एकदा मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्व सहकारी बंधू भगिनींचं देखील, मार्गदर्शक शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या या मार्गदर्शनाने आणि आपल्या शुभेच्छाने नक्कीच विद्यार्थ्यांना एक नवी चेतना आणि ऊर्जा ही मिळालेली आहे. या छोट्याशा कार्यक्रमानंतर गुणवान विद्यार्थ्यांनी इथंच थांबायचं आहे, त्याचा एक ग्रुप फोटो इथे घेणार. सर्वांचे आभार, धन्यवाद.